माझं नाव सानिका महाजन. माझी आजी गोंदवलेकर महाराजांची अनुग्रहित. लहानपणी आजीबरोबर पहिल्यांदाच गोंदवल्याला गेले होते. तिथे आरती वगैरे झाल्यानंतर अनाऊन्समेंट झाली की ज्यांना अनुग्रह घ्यायचा आहे त्यांनी कार्यालयात संपर्क करा. मी आजीला विचारलं, हे अनुग्रह म्हणजे काय असतं? माझ्या 8 वर्षाच्या छोट्याशा मेंदूला समजेल अशा सोप्या भाषेत आजीनं सांगितलं, अगं अनुग्रह घेतला म्हणजे आपण महाराजांचे शिष्य झालो आणि ते आपले गुरु. मग मी परत विचारलं, काय करायचं असतं ग हे अनुग्रह घ्यायचा म्हणजे? आजी म्हणाली, फार काही नाही, रोज आंघोळ झाली की महाराजांनी दिलेल्या मंत्राचा श्रीराम जयराम जय जयरामचा एक माळ जप करायचा. मग मी पटकन म्हटलं, एवढंच ना, मी पण घेऊ? आजी म्हणाली, हो घे ना. आणि अवघ्या 8व्या वर्षी जिथे अनुग्रह शब्दाचा अर्थही मला धड माहीत नव्हता, मी अनुग्रह घेतला. घेतला म्हणजे काय, तो त्यांनी दिला. कारण त्यांची इच्छा असल्याशिवाय कोणीही त्यांच्यापर्यंत पोचू शकत नाही. तिथे एक आजी होत्या, साधारण 70-75 वयाच्या असतील. त्यांनी मला एक छोटी बाहुली, एक हेअरबेल्ट आणि ते टिकटॉकचे साप असतात ना, ते दिले. आता ह्यांनी हे मला का दिलं अशी शंकेची पाल माझ्या मनात चुकचुकायच्या आधीच त्या म्हणाल्या, हे तुझं कौतुक बरं का, इतक्या लहान वयात महाराजांनी तुला आपलंसं केलं आणि आम्हाला बघ 75 वर्ष गेली अनुग्रह मिळायला. महाराजांनी जबाबदारी घेतली बरं का तुझी. या वाक्यांचा मला तेव्हा काही अर्थ कळला नव्हता, पण जसजशी मोठी होत गेले तसतसं उलगडायला लागलं. प्रत्येकालाच आयुष्याच्या अनेक टप्प्यांवर वेगवेगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं. आणि मी अडचणींमध्ये असताना मला प्रत्येक वेळी ज्या ज्या माणसांकडून मदत झाली ना, ती सगळी माणसं महाराजांची अनुग्रहितच निघाली. आणि तेव्हा मला कळलं की जबाबदारी घेणं म्हणजे काय असतं. आजही कुठल्या महत्त्वाच्या कामाला बाहेर पडताना त्यांना सांगितल्याशिवाय बाहेर पडत नाही मी. रात्री बिछाण्यावरती पडल्यानंतर आपल्या प्रापंचिकाच्या मनात अनेक शंका कुशंका, ताणतणाव, भविष्याची चिंता या सगळ्याचं वावटळ घिरट्या घालत असतं. पण तरीसुद्धा या एका दृढ विश्वासामुळे हे वावटळ शांत होतं आणि गाढ झोप लागते.
महाराज आहेत ना, सगळं सांभाळून घेतील.
नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे. हाची सुबोध गुरूंचा नामा परते न सत्य मानावे. नामात रंगुनिया व्यवहारी सर्व भोग सेवावे. हाची सुबोध गुरूंचा भोगा संगे कुठे न गुंतावे.